तर इथे आहे ना आमचा सकाळचा ब्लॉग आहे हा. सकाळी चहा पाणी झाल्यानंतर तर इथे आहे ना छानपैकी लेकरं खेळत आहे डॉगीच्या पिल्लूसोबत. तर माझे मामा इथून त्यांच्या घरी एक डॉगी आहे, तर तिला तीन पिल्लं झालेले आहेत. त्यातले एक पिल्लू इथं आणलेलं आहे खेळायसाठी. तर खूपच छान पिल्लू आहे ते. तर ते लेकरं खूप खेळत होते. आणि त्यानंतर आम्ही तिघ्या बहिणी इथं बसलेले आहोत गप्पा गोष्टी करत. त्याच्यानंतर आहे ना मी कल्याणीकडे दिलेला आहे मोबाईल थोडासा ब्लॉग काढायसाठी. ती खूप छान ब्लॉग करते. आणि इथे आहे ना माझ्या बहिणीचा बड्डे आहे, तर संध्याकाळी त्या बड्डेचं सेलिब्रेशन पण करत होतो आम्ही, कारण संध्याकाळी यांची गाडी पण आहे, हे निघायला लागलेले आहेत आता त्यांच्या घरी. तर सगळं लग्न कार्य सगळं झाल्यानंतर सगळेजण आपापल्या घरी निघालेले आहेत. तर आता मी पण माझ्या घरी जाणार आहे आता उद्या. तर तुम्हाला आता माझ्या घरचे सगळे ब्लॉग येणार आहेत. तर ते काय झालेलं आहे माहिती आहे का, सकाळी दोघ्या बहिणींनी इतके भांडणं केले होते नंतर खूपच, म्हणजे इथे माझ्या गुड्डूताईची मुलगी आहे आणि इथे माझ्या लायना बहिणीची मुलगी आहे. सकाळी खूप भांडणं केले दोघ्या बहिणींनी आणि नंतर ती तिच्या घरी निघायला लागलेली आहे ना, तर ती खूप तिच्या गळ्यामध्ये पडून रडत आहे. तर असंच असते बहिणी बहिणीचं, मुलींची म्हणजे बहिणीची मया ही वेगळीच राहते म्हणायची, तर असंच असते. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. तर आता मी पण माझ्या घरी जाणार आहे तर उद्या, तर तुम्हाला माझ्या घरची व्हिडिओ येणार आहेत. तर चला बाय बाय.